नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News11 Maharashtra. आज 23 एप्रिल आहे आणि मी आत्ता विरार पश्चिमेचा जे महावितरणचं कार्यालय आहे, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित म्हाडा विरार, या इकडे आलेलो आहे. उपविभागीय कार्यालय महावितरणचं. आणि आपल्याला माहिती आहे की गेले काही दिवस आपल्याकडे इमर्जन्सी लोड शेडींग वसई विरारमध्ये सुरू करण्यात आलं होतं, कारण तापमान वाढलं होतं, उष्णतेची लाट होती आणि त्यामुळे विजेची मागणी ही वाढत होती. विजेची मागणी वाढल्यानंतर वीज वितरण व्यवस्था कोलमडून पडण्याच्या भीतीमुळे इमर्जन्सी लोड शेडिंग सुरू करण्यात आलं होतं. साधारण 2 ते 2.5 तास किंवा त्यापेक्षा जास्त वेळ वसई विरारमध्ये विजेचं लोड शेडिंग करण्यात येत होतं. आणि आपण त्याच वेळेस आपण महावितरणला इशारा दिला होता की हे तात्काळ बंद करा, नाहीतर लोकांच्या संतापाचा उद्रेक होईल आणि आम्हाला लोकांसोबत रस्त्यावर उतरावं लागेल. हे मी MSCBच्या लोकांना त्याच वेळेला सांगितलेलं. आता विरार पश्चिम भागामध्ये जर मी माहिती आज सकाळी घेतली, कालही घेतली होती, त्यांनी असं सांगितले की विरार पश्चिम भागामध्ये कालपासून म्हणजे 2 दिवसापासून विजेचं लोड शेडिंग जे आहे ते इमर्जन्सी लोड शेडिंग बंद करण्यात आलेलं आहे, कारण सध्या तापमान पूर्वपदावर येत आहे आणि तापमान पूर्वपदावर आल्यामुळे प्रभात सिंग म्हणतात गुड वर्क ॲज ऑलवेज. चंदनसा रोडसाठी एक मेसेज येतोय प्रतीक पाटील म्हणून. तर विरार पश्चिमेला इमर्जन्सी लोड शेडिंग आहे 2 दिवसापासून बंद करण्यात आलेलं आहे. तापमान हे पूर्वपदावर येत आहे, त्यामुळे परिस्थिती ही जी आहे ती आधीसारखी होते. त्यामुळे आता इमर्जन्सी लोड शेडिंगची सध्या गरज नाही आहे. त्यामुळे विरार पश्चिमेला आता इमर्जन्सी लोड शेडिंग बंद करण्यात आलेलं आहे. पण जर पुन्हा उष्णतेची लाट आली आणि नारायण घाडी यांनी म्हटलं कोणताही मेसेज नागरिकांना देत नाहीत MSCBचे लोक, कळवत नाहीत, बरोबर आहे त्यांचं. जर आता परत अशी उष्णतेची लाट आली, 40च्या पुढे तापमान गेलं आणि विजेची मागणी वाढली, लोड वाढला, तर इमर्जन्सी लोड शेडिंग होऊ शकतं. पण सध्या तरी विरार पश्चिम भागामध्ये इमर्जन्सी लोड शेडिंग हे 2 दिवसापासून बंद करण्यात आलेलं आहे. सध्या कोणतीही इमर्जन्सी लोड शेडिंगची गरज नाही आहे असं मला सांगितलेलं आहे. आणि चेतन शाह यांनी म्हटलं जय हो मयुरेश भाई, हम आप आगे चलो, हम आपके साथ है. राज सकपाळ यांनी म्हटलं धन्यवाद भाऊ. राज सकपाळ, तुमचा मेसेज मी वाचला काल रिक्षेबद्दलचा. ब्लिंक आर्मी यांनी nice work sir, your work always helpful to आम आदमी.
रायन फोस यांनी म्हटलं गुड जॉब. तर हीच माहिती देण्यासाठी मी तुम्हाला फोन केला आहे की MSCBने असं म्हटलं आहे की आता इमर्जन्सी लोड शेडिंग विरार वेस्टला बंद केलं आहे. विरार ईस्टची किंवा बाकीच्या एरियाची मी माहिती घेतलेली नाही आहे, पण तिकडे सुद्धा हीच परिस्थिती असावी. आता मला तुम्ही कॉमेंट करून सांगा की इमर्जन्सी लोड शेडिंग जे 2 तास होत होतं, सकाळी 1 तास आणि दुपारी 1 तास असं जे इमर्जन्सी लोड शेडिंग होत होतं ते तुमच्याकडे चालू आहे का? असं 2-2 3-3 तास लाईट जाते का? हे तुम्ही मला सांगा. वॅन 130 फ्लायने म्हटलं मयुरेश साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. किंग पाटील गेमिंग म्हटले काल नाही गेली लाईट ईस्टला. हा, म्हणजे ईस्टला पण येत असेल, पण मी ईस्टचं अजून ग्लोबल सिटीला जी लाईट गेली आहे संदीप घरात, ती मी मेसेज टाकलेला की तिकडे एक उपकरण बदलण्याचं काम चालू आहे, त्यामुळे 1 ते 1.5 तास लाईट त्यांनी घालवली आहे. मी सकाळीच बोललो आहे, 1 ते 1.5 तास लाईट घालवून ते उपकरण बदलणार आहे, त्यासाठी लाईट घालवली आहे. आधी ग्लोबल सिटी HDLमध्ये आणि मग रुस्तमजीमध्ये ते आज काम पूर्ण करून घेणार आहेत. तर ती आपल्याला त्यांनी कल्पना दिलीच होती. व्हॅन 130 परत त्यांनी म्हटलं बोलिंगला खूप प्रॉब्लेम आहे लाईटचा, तर तिथे लोकल काही बिघाड असतील तर मला माहीत नाही, ते आपल्याला माहिती करून घ्यावे लागतील. जितेंद्र सरोज यांनी म्हटलंय हम आपके साथ है. सनातनी हिमांशु तिवारी यांनी म्हटलं मयुरेश सर खूप खूप धन्यवाद. रियन फोज यांनी म्हटलं नालासोपारा वेस्टला लोड शेडिंगची अपडेट मी माहिती घेतो. पण माझ्या माहितीप्रमाणे सगळ्याच ठिकाणी लोड शेडिंगची गरज नाही आहे, लोड शेडिंगची तशी गरज नाही आहे. आता तिथे तिथे जर काही हरी सिंग राजपूत यांनी म्हटलं ऑल विरार भाऊ आपके साथ है, thank you. तर माझी मी वेस्टमध्ये जास्त मला फिरत असतो, त्यामुळे वेस्टची मी अपडेट दिलेली आहे. ईस्टला पण सुद्धा त्याच पद्धतीने आपण अधिकाऱ्यांना सांगितले की गरज नसेल तर तुम्ही इमर्जन्सी लोड शेडिंग करू नका. इमर्जन्सी लोड शेडिंग आणि त्यांनाही माहिती आहे की लोकांचा संताप किती आहे, त्यामुळे आता पूर्वपदावर परिस्थिती आली आहे, तापमान पूर्वपदावर आलेलं आहे, त्यामुळे इमर्जन्सी लोड शेडिंग आता बंद झालेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुमच्या भागात जर काही परत 1 तास, 2 तास, 3 तास जर लाईट जात असेल किंवा जास्त काही विजेचे प्रॉब्लेम असतील तर तुम्ही मला डायरेक्ट फोन करा, नंबर त्या दिवशीच दिलेला आहे, किंवा मला मेसेज करा. सचिन सुखदर यांनी म्हटलं की वसई विरारमध्ये मुंबईसारखे रस्ते का नाही? हरसुख रानिंग यांनी म्हटलं की सर thank you, तुम्ही खूप चांगलं काम करताय. तर मुंबईसारखे रस्ते का नाही आहेत याच्यावर वेगळं एक मला लाईव्ह करावं लागेल. मी नक्कीच त्याच्यावर एक वेगळं लाईव्ह करेल. जोपर्यंत इकडे सत्ता परिवर्तन होत नाही, जोपर्यंत असे लोक सत्तेत बसलेत की आम्हाला काहीच फरक पडत नाही, आम्हीच आम्हाला स्पर्धा नाही कोणाची, आम्ही करू तीच पूर्व दिशा. मयुरेश वाघसारख्या एखाद्या कार्यकर्त्याने काम केलं तर त्याला त्याचं क्रेडिट घेण्यासाठी, त्याला त्रास देण्यासाठी कुठे कुठे काही लोक प्रयत्न करतात आणि मला नाईलाज असं राजकीय स्टेटमेंट द्यावा लागतं आहे. तर दुसरं स्वतः काही करायचं नाही आणि दुसरं कोणी काय केलं तर मग त्याला आडकाठी आणायची, त्याला त्रास द्यायचा. त्यामुळे दुर्दैवाने विकास अडलेला आहे, बरीचशी कामं अडलेली आहेत आणि इच्छाशक्ती त्याला लागते. आज बाजूच्या मीरा भाईंदरमध्ये जाऊन बघा, जाऊन तुम्ही फक्त बघा, मोठ्या प्रमाणामध्ये सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याची कामं चालू आहेत. जवळपास 1800 करोड रुपये खर्च करून मीरा भाईंदरमधले सगळे रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे होत आहेत. तिथले आमदार प्रताप सरनाईक यांनी त्याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घेऊन सरकारकडनं तो निधी मंजूर करून आणला. आमदार आहेत तिथले, 15 वर्ष आमदार आहेत, काम दमदार करतात, पण अशा पद्धतीने प्रयत्न केले पाहिजेत. पण तू काहीच करायचं नाही आणि मग मयुरेश वाघच्या कामाचं क्रेडिट घ्यायचं, असे काही लोक आहेत. जाऊ द्या, मला राजकीय काय जास्त भाष्य मी कधी करत नाही, कारण मी काम करणारा, लोकांमध्ये राहणारा, लोकांची सेवा करणारा माणूस आहे. मला राजकीय स्टेटमेंट करून, कोणावर टीका करून, कोणाची बदनामी करून काही कामं होत नसतात. शेवटी प्रयत्न करावे लागतात. ते प्रयत्न आम्ही करतोय, आम्ही प्रयत्न करतोय, आम्ही लोकांना रिझल्ट देण्याचा प्रयत्न, पूर्णपणे यशस्वी प्रयत्न करतोय. त्यामुळे काय होणार नाही. परंतु शेवटी एक राजकीय शक्ती असते, इच्छाशक्ती असते, राजकीय बळ असतं. त्यामुळे ही सगळी जी सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते असतील, खूप लोक लाईव्हमध्ये काय काय प्रश्न टाकतात, ते पटापट वाचता येत नाही आहेत. ठीक आहे, तर विषयांतर थोडंसं झालं. तर मुंबईसारखे रस्ते का होत नाही त्याच्यावर मी वेगळं एकदा live जरूर करेल, कारण त्याला राजकीय इच्छाशक्ती लागते, प्रचंड मेहनत लागते, पाठपुरावा लागतो. आता तुम्ही म्हाडा रोडचं उदाहरण घ्या. प्रेरणा मोहिते यांनी म्हटलं, सर मच्छरचं कमी होत नाहीये. कृष्णा वळंजे यांनी म्हटलं की अगदी बरोबर बोलताय. सनातनी हिमांशू तिवारी, तुम्ही जो प्रश्न विचारलाय त्याचं उत्तर 2 दिवसात वेगळा व्हिडिओ बनवून देणार आहे. हा जो म्हाडाचा रोड आहे, मी तुम्हाला एक उदाहरण देतो. हा म्हाडाचा रोड जगात जुन्या जकात नाक्यापासून म्हाडा जिकडे संपते तिथपर्यंत रोड म्हाडाने केला होता. त्याच्या पुढे DP road आहे, तर DP रोडचं काम 2008मध्ये सिडकोने माती भराव केलेला, तेव्हापासून महानगरपालिका करत नव्हती. ज्या वेळेला हे महाविकास आघाडीचं मधल्या काळातलं सरकार आलं त्यावेळेला आम्ही खासदार राजेंद्र गावित आणि मी, आम्ही त्यावेळेच्या मुख्यमंत्र्यांना भेटलो आणि आम्ही विनंती करून हा जो एक 1300 मीटर साधारण आहे 1.5-1.25 किलोमीटर, 1.5 किलोमीटरचा जो पॅच आहे तो रोड आम्ही करायला लावला मुख्यमंत्र्यांना भेटून. आणि तो रोड आज तुम्ही बघा, विरार म्हाडापासून जो नालासोपाराला श्रीप्रस्थाला निघतो शनी मंदिरजवळ, किती मोठा फायदा झाला. पण आम्ही तिकडून सरकारकडनं तो करायला लावला. अर्थात नंतर त्याचं क्रेडिट घेण्यासाठी काही लोक आले, पण ते काम आम्ही करायला लावलं. तुमची महानगरपालिकेत ज्यावेळेला सत्ता होती त्यावेळेला तुम्ही का नाही केलं? 2009ला जर 8ला सिडकोने माती भराव केलेला तेव्हापासून तुम्ही काय करत होते? तेव्हा केलं नाही. तर अशी इच्छाशक्ती लागते. त्यामुळे आज म्हाडापासून जर तुम्ही श्रीप्रस्थाला गेलात तर अख्खा रोड आज एवढा मोठा रोड, लिंक रोड झालेला आहे. तर अशा सगळ्या गोष्टी आहेत. या गोष्टींबद्दल वेळोवेळी आपण बोलत राहू. तुमचं सगळ्यांचं समर्थन खूप महत्त्वाचं आहे, तुमचा सगळ्यांचा पाठिंबा खूप महत्त्वाचा आहे, कारण लढणारा माणूस लढत असतो, पण शेवटी जनतेचं समर्थन हे अति आवश्यक आहे. आणि तुमची ताकद माझ्यासोबत आहे, एक मॉरल सपोर्ट असतो, त्याच्यामुळे अधिक बळ मिळतं. वाढलेल्या वीज बिलाबद्दल, सिक्युरिटी डिपॉझिटबद्दल मी MSCBच्या लोकांकडनं माहिती घेऊन. प्रेरणा मोहिते, तुम्ही जे म्हटलात रानपाडा रोडचं ब्रिजचं अपडेट भेटेल का, ते आता आजच मला माहिती मिळाली. ते काम जे पूर्ण काम आहे ते 5 जूनच्या आत पूर्ण होणार आहे. आणि सध्या सुरुवातीला आता एक पुढच्या 8-10 दिवसामध्ये तो रोड म्हणजे जो ब्रिज बांधलाय तो तरी चालू करण्याबद्दल आपण सांगितले की तो जो ब्रिज आहे तो तरी चालू करा असं आपण त्यांना सांगितलेलं आहे. तो ब्रिज जो आहे तो चालू करा, बाकीचं काम हे 5 जूनपर्यंत पूर्ण होईल. त्यामुळे रानपाडा ब्रिजचं काम होईल आणि मग तो अडवलेला नाला आहे ते पाणी पण जाईल आणि त्यामुळे मच्छरचा त्रास कमी होईल. आत्ता जे लोक जॉईन झालेत मला त्यांना त्यांच्या माहितीसाठी सांगतो, जे emergency load shedding, emergency force load shedding जे MSCBकडनं सुरू करण्यात आलं होतं, ते 2 तास जे सुरू झालं होतं, मधल्या 7-8 दिवस सुरू होतं, ते आता आज 23 एप्रिल आहे, ते बंद झालेलं आहे. आज 23 एप्रिल आहे. जरीना साठे यांनी म्हटले खूप छान मयुरेश भाऊ. तर ते इमर्जन्सी लोड शेडिंग हे बंद झालेलं आहे, त्यासाठी live होतं. आपल्या काही सूचना असतील, कॉमेंट असतील, तक्रारी असतील तर जरूर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये पाठवा. अतुल पुरोहित म्हटलेले personally thanks, personally thanks what you are doing for Virar people, thanks भाऊ. भूषण पाटील यांनी म्हटलं धन्यवाद मयुरेश भाऊ, जय हिंद, जय शिवराय. श्रीकांत भागवत यांनी म्हटलं लोड शेडिंग बंद करतील पण काही ना काही कारण दाखवून लाईट जाते, ते कधी थांबणार? ठीक आहे, बघूया ते आपण. राज सकपाळ यांनी म्हटलं क्रेडिट कोणी पण घेऊ दे, तुम्हाला आम्हाला माहीत आहे की मयुरेश भाऊ तुम्हीच सगळा पाठपुरावा तुम्ही करत आला, आम्हाला माहीत आहे, तुम्ही तुमचं काम असेच चालू ठेवा मयुरेश भाऊ. श्रीकांत भागवत यांनी म्हणणं पण परत म्हटलं की इनडायरेक्ट लोड शेडिंग चालूच असते. या सगळ्या गोष्टीसाठी माझा पाठपुरावा, माझे प्रयत्न चालू राहतील.
कोणी येऊ न येवो, मयुरेश भाऊ जरूर येतील. कोणी ऐको न ऐको, मयुरेश भाऊ जरूर ऐकतील. आणि ज्यांना कोणी विचारणार नाही त्यांना मयुरेश भाऊ जरूर त्यांच्यासाठी धावून येतील, एवढा माझा शब्द आहे. 365 दिवस आणि 24 तास लोकांच्या सेवेसाठी मी सज्ज आहे, सज्ज होतो, समर्पित भावनेने काम करतोय, ते करत राहील. प्रश्न वाढतच जातील वेगवेगळे. 12-13 मिनटं होत आलेत. तर लोड शेडिंगसाठी हे live होतं. इमर्जन्सी लोड शेडिंग सध्या बंद झालेलं आहे. परत जर तापमान वाढलं, परत विजेची मागणी वाढली, परत जर लोड वाढला तर लोड शेडिंग होऊ शकतं, पण सध्या तरी लोड शेडिंग बंद झालं आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.